अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की देवी सप्तशती म्हणजे दुर्गा सप्तशती जे आहे आणि देवी श्री देवी महात्म्य जे आहे या दोन्हीमध्ये अंतर काय आहे. मी तुम्हाला म्हणले होते म्हणाले होते की मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल की श्रीदेवी सप्तशती, दुर्गा सप्तशती आणि देवी महात्म्यामध्ये नक्की फरक काय आहे, कोणतं वाचावं, कोणतं श्रेष्ठ आहे, या सगळ्याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तुम्हाला यापैकी कोणत्याही कोणत्या ग्रंथाचं वाचन केल्याने जास्ती असे फळ मिळतात ह्याचं सुद्धा मी ह्याबद्दल सुद्धा मी सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, खूप माहिती छान मिळणार आहे. थोडक्यात व्हिडिओ आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय अजिबात जाऊ नका. मला असं माहिती आहे आपण सर्व स्वामी भक्त आहोत, आपल्या सर्वांना माहिती आहे केंद्रातल्या आपण ज्या काही सगळ्या सेवा असतो आपण असतात त्या सगळ्या आपण करत असतो. त्यामुळे आपल्या सर्वातल्या म्हणजे मला वाटतं माझ्या ज्या ताई आहेत, जे दादा आहेत, जे माझे व्हिडिओ बघतात ते सर्व सेवा करत असतील. म्हणजे त्यातली त्यात ही दुर्गा सप्तशतीची जी सेवा आहे ती आतापर्यंत तुम्ही एक तरी पाठ केलाच असेल आणि अजूनही नसेल केला तर वेळ गेलेली नाहीये. उद्या सातवी, आज सहावी माळ, सातवी माळ, आठवी माळ, नववी माळ अजून आहे. त्याचबरोबर ज्यांना कुणाला अचानक मध्ये अडचण आलेली आहे, ज्यांचं अर्धवट मध्ये राहिलेलं आहे, त्यांनी काय करावं हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर शक्यतो ज्यांचं अडचण आली आहे, एखाद्याचं सूतक आलं, एखाद्याची पाळी आली, तर तुम्हाला ते चार दिवस सोडून पाचव्या दिवसापासून तुम्हाला परत पुढचं तुम्ही जेवढे ठरवले आहे तेवढे तुम्ही करू शकता. कोजागिरी पौर्णिमेपर्यंत हे सप्तशती पाठ पूर्ण केले तरीही चालेल. तुम्ही म्हणाल आम्ही ठरवलं होतं की हवन करायचं, तर आता अष्टमी निघून जाईल, नवमी होऊन जाईल, दसरा होऊन जाईल, अडचण आलेली आहे, काय करायचं? तर कोजागिरी पौर्णिमेपर्यंत तुमची पूर्ण सेवा आहे, जे काही तुम्हाला याचं उद्यापन आहे, हवन सेवा आहे, ती कोजागिरी पौर्णिमेपर्यंत तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. त्यामुळे तुम्हाला आता त्याचं उत्तर मिळालं असेल. आता मी तुम्हाला सांगते, तुम्ही बऱ्याचशा जणांनी ही दुर्गा सप्तशतीचा पाठ केलं असेल आणि त्याचबरोबर श्रीदेवी महात्म्याचा पाठ बऱ्याचशा जणांना माहिती नसेल तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगते, नक्की कधीतरी आवर्जून एखाद्या मंगळवारी, शुक्रवारी किंवा कोजागिरी पौर्णिमेला वगैरे तुम्ही करू शकता किंवा शुक्रवारी वगैरे कधीही करू शकता. या देवी श्रीदेवी महात्म्याचा पाठ कधीही करू शकता. रोज एक अध्याय सुद्धा तुम्ही वाचू शकता. आता दुर्गा सप्तशती आणि श्रीदेवी महात्म्य म्हणजेच प्राकृत सप्तशती दोन्हीमध्ये फरक काय? फरक काहीच नाहीये. फरक काही म्हणजे काहीच फरक नाहीये. मी तुम्हाला सांगते, फक्त आणि फक्त हे जे आहे हे दिंडोरी प्रणित दुर्गा सप्तशती पाठ आहे, ज्यामध्ये एक ते तेरा अध्याय जे दिलेले आहेत आपल्या आपल्याला एक ते तेरा अध्याय जे दिलेले आहेत ते सातशे श्लोकी आहेत, ते सातशे श्लोकी आहेत. आणि त्याचबरोबर जर तुम्ही श्रीदेवी महात्म्याचं बघाल तर यामध्ये एकच अध्याय भरपूर मोठा आहे, म्हणजे भरपूर खूप मोठा आहे. तर तुम्हाला शक्यतो मी सांगते बघा, अगदी एकच अध्याय जरी तुम्ही पकडला तर तोच शंभर म्हणजे बघा एकशे तीन ओव्यांचा दुसरा अध्याय आहे. पहिला जो अध्याय आहे तो सुद्धा शंभर एक ओवींचा आहे, मी तुम्हाला दाखवते, तो सुद्धा शंभर एक ओवींचा तर आरामात आहे, दोनशे ओवींचा आहे, दोनशे. मला वाचायचं होतं पण माझ्याकडनं झालं नाही, पण मी सुरुवात करणार आहे ह्याची सुद्धा. दोनशे चार ओवींचं आहे. तर हे जे आहे हे प्राकृत सप्तशती आहे, म्हणजे हे ओरिजिनल सप्तशती आहे. ओरिजिनल सप्तशतीचा जो पाठ आहे ते हे, हे, हे आहे. आपण गुरुचरित्र पारायण करतो, गुरुचरित्र पारायणाची जी मोठी पोथी असते बघा, जी मोठी पोथी असते, जी म्हटली जा-, म्हणा, म-, म्हणजे म्हटलं जातं की ती मोठी स-, जी आहे ती स्त्रींनी वाचू नये, जी मोठी असते बघा एकदम मोठी. तसंच ही सप्तशती जी, जी, अ, जी पाठ आहे, ह्या सप्तशतीचा जो पाठ आहे श्रीदेवी महात्म्य, हे प्राकृत सप्तशती आहे, मराठीतच आहे, म्हणजे प्राकृत मराठी सप्तशती आहे. ह्याच्यामध्ये सोळा अध्याय आहे. तर ते सोळा अध्याय कसे आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. सेम आहे, काही फरक नाहीये, फक्त व्यवस्थित पूर्ण ओव्या आहेत, ह्याला वेळ लागतो. आणि दुर्गा सप्तशती जर का तुम्ही म्हणाल तर ही दुर-, ह्या दुर्गा सप्तशतीमध्ये एक ते तेरा अध्याय सातशे श्लोक दिलेला आहे. त्याचबरोबर यामध्ये जे रात्री सुक्तम आहे, तंत्रोक्त, अ, देवी सुक्त आहे, प्राधानिक रहस्य, मूर्ती रहस्य, वैकृतिक रहस्य, जे काही अर्गला स्तोत्रम, कीलक स्तोत्रम जे सगळं दिलेलं आहे ते सुद्धा आपल्याला आपल्या गुरु माऊलींनी आपल्याला रोज वाचन करता यावं, दीड ते दोन तासात पूर्ण सप्तशतीचा लाभ आपल्याला घ्याय-, घेता यावं, त्यासाठी आपल्याला हे थोडक्यात दुर्गा सप्तशतीचा पाठ आपल्याला करून दिलेला आहे. पण तुम्ही म्हणाल मग हा छोटा आहे तर ह्याच्या, ह्याचा प्रभाव जास्ती आणि ह्याचा कमी असं आहे का? तर अजिबात नाही. जेवढा प्रभाव ह्याचा तेवढाच प्रभाव ह्याचा, पण जेवढा प्रभाव ह्याचा तेवढाच प्रभाव ह्याचा सुद्धा. त्यामुळे हे जे आहे हे सातशे श्लोकी दुर्गा सप्तशती पाठ आहे, पण हा जो आहे हा पूर्ण अखंड जो देवी सप्तशतीचा जो पाठ आहे तो आहे. आता यामध्ये सोळा अध्याय आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की दुर्गा सप्तशतीमध्ये आता मी अनुक्रमणिका काढते. अनुक्रमणिकानुसार दुर्गा सप्तशतीमध्ये आपण प्रार्थनापासून सुरुवात करतो, प्रार्थना हो-, होत असते. त्यानंतर आपण देवया कवचम, अर्गला स्तोत्रम, कीलक स्तोत्रम, रात्री सुक्त म्हणतो. त्यानंतर दुर्गा सप्तशतीचे पाठ एक ते तेरा अध्याय, मग तंत्रोक्त देवी सुक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य आणि देवापराध क्षमा, अ, क्षमापण स्तोत्र. हे झालं म्हणजे हा आपला एक पाठ पूर्ण झाला. एका दिवसात आपण हे करू शकतो अशा पद्धतीने. पण जेव्हा वेळ येते महात्म्य वाचायची, महात्म्य म्हणजे पूर्ण ग्रंथ, तेव्हा हे एका दिवसात होणं शक्य नाहीये, कारण हे खूप मोठं आहे. दोनशे ओव्या एकाच अध्यायाच्या आहेत, तर तुम्हाला बघा किती वेळ लागेल, म्हणजे कमीत कमी चाळीस मिनिटं तुम्हाला, पहिल्या तीस मिनिटं तरी तुम्हाला एका अध्यायाला लागणार आहे, कारण व्यवस्थित आहे. त्याचबरोबर यामध्ये जसं आपण गुरुचरित्र, नवनाथ ग्रंथ जेव्हा वाचतो तेव्हा सार दिलेला असतो बघा, त्याच पद्धतीने इथे सुद्धा दर एक अध्यायाचा तुम्हाला सार दिलेला आहे. पहिला अध्याय मधु आणि कैटभ यांचा वध, अशा पद्धतीने तुम्हाला ह्याचा सार ह्यामध्ये दिलेला आहे. आता तुम्ही म्हणाल सोळा अध्याय कसे काय, तर मी तुम्हाला ते सुद्धा दाखवते. आता नऊ अध्याय झाले इथे, दहा, अकरा, बारा, तेरा. आता हा तेरा अध्याय झाला. चौदा चौदावा अध्याय, अध्याय चौदावा आहे तीन प्रधान रहस्य. ते आपले जे आहेत वैकृतिक रहस्य, प्राधानिक रहस्य, मूर्ती रहस्य, ते काय आहे त्याच्याबद्दलची पूर्ण माहिती यामध्ये दिलेली आहे. तो झाला अध्याय चौथा. अध्याय तेरा, तेरा पर्यंत अध्याय झालेला आहे. तेराचा तेरावाला जो अध्याय आहे, तेरावा जो अध्याय आहे तो म्हणजे आपली सप्तशती झाली, कारण इथे फलश्रुती दिली आहे बघा. फलश्रुती हा अध्याय कल्पवृक्षप्रमाणे आहे, पठण करणाऱ्याला याच्यामुळे कोणतेही फळ प्राप्त होतात. तर ह्या चौदाव्या अध्यायामध्ये बघा कोणतीही फलश्रुती दिलेली नाही, कारण तेरा अध्यायाचंच सप्तशती असतं. चौदा अध्याय झाला. त्यानंतर येतो आपण पंधराव्या अध्यायाजवळ. पंधरावा अध्याय जो आहे हे सुद्धा खूप मोठे मोठे आहे, शंभर दीडशे दोनशे ओव्यांचे रहस्य सुद्धा आपल्याला शंभर दीडशे दोनशे ओव्यांचे दिलेले आहे, त्यामुळे त्याला सुद्धा वेळ लागतो. तर अध्याय पंधरावा जो आहे तो आहे मूर्तिभेदाने वैकृतिक रहस्य. मूर्ती रहस्य आणि वैकृतिक रहस्य आहे, तर तो इथे ह्या दो हे दोन्ही मिळून पंधराव्या अध्यायामध्ये तुम्हाला दिलेलं आहे. मूर्ती रहस्य आणि वैकृतिक रहस्य हे तुम्हाला इथे दिलेले आहे. त्याचा सार सुद्धा म्हणजे मराठीत तुम्हाला तो सार तुम्हाला सुद्धा दिलेला आहे. आता आता अध्याय सोळाव्याबद्दल बघूया आपण. अध्याय सोळावा जो आहे तो आहे अनुष्ठानाचे प्रकार व अवतरणिका. अवतरणिका आपल्याला त्याच्यात आहे की नाही? अवतरणिका आपण पहिल्या सुरुवातीला वाचतो, तर ते अवतरणिका, अनुष्ठानाचे प्रकार व अवतरणिका हे सोळाव्या अध्यायामध्ये तुम्हाला दिलेले आहे. आता तुम्ही म्हणाल अध्याय सुरू करायच्या आधी आपण कीलक स्तोत्रम घेतो, अर्गला स्तोत्रम घेतो, हे सगळं घेतो, तर मग ह्याच्यामध्ये ते घ्यायचं नाही का? तर असं नाहीये, ते सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे. तर ते तुम्हाला कधी घ्यायचंय बघा, मी ते तुम्हाला सांगते, कारण सुरुवात व्हायच्या आधी मंगलाचरण आहे, मंगलाचरण घ्यायचंच आहे आपल्याला. मंगलाचरणच्या शिवाय तुम्हाला सुरुवात नाही. अध्याय सुरू करायचे, अध्याय व्यवस्थित पूर्णपणे तुम्हाला सुरू करायचे आणि सोळावा अध्याय झाल्यावर, सोळा अध्याय झाल्यावर तुम्हाला तिथे आपण अर्गला स्तोत्रम वगैरे आधीच वाचून घेतो, तर इथे तुम्हाला सोळावा अध्याय झाल्यावर ह्यानंतर तुम्हाला सगळे जे स्तोत्र आहे तुम्हाला दाखवते. आपण जे सुरुवात करतो बघा, इति श्री मार्कंडेय पुराणे सार्वणिक मन्वंतरे देवी भगवती महात्म्य पूर्ण, म्हणजे मूर्ती रहस्य वगैरे पूर्ण झालं, संपूर्णम देवी एवं प्राकृत देवी महात्म्य संपूर्णम. त्यानंतर श्री चंडी कवच, श्री अर्गला स्तोत्रम व श्री कीलकम कीलक स्तोत्रम जे आपण वाचतो, आपण तिथे सुरुवातीला वाचतो, इथे शेवटी दिलेलं आहे. तुम्ही म्हणाल इथे आधी वाचायचं का, तर हे नंतर तुम्ही वाचलं तरीही चालेल. फक्त हा एका दिवसात एक पाठ होऊ शकत नाही, ह्याला तुम्हाला सात दिवसाचा किंवा नऊ दिवसाचा पाठ करायला हवा. नऊ दिवसाचा आपण जेव्हा जसं गुरुचरित्र नवनाथ पारायणला पारायण कसं करतो सप्ताह, तसं सप्ताह तुम्हाला यामध्ये करायचा आहे. आता हे झालं. त्यानंतर चंडी कवच आहे, अर्गला स्तोत्रम आहे, कीलक स्तोत्रम आहे. त्यानंतर अजून एक आहे ह्यामध्ये ते आहे एक मिनिट, अर्गला स्तोत्रम. हे बघा इथे अर्गला स्तोत्रम दिलेलं आहे आणि त्यानंतर कीलकम, आता कीलकम एक एक पानावर एक एक दिलेलं आहे तुम्हाला इथे. आणि ते झालं की संपलं. त्यानंतर श्रीदेवीची आरती, आपल्या देवी भगवतीची आरती, दुर्गे दुर्घटवारी तुझविण संसारी. तुम्ही ही घेत असाल तर ही, किंवा आपल्या घटाची घेत असाल तर ती घटाची घेऊ शकता. तर बघितलं आहे काही डिफरन्स? काही नाहीये, फक्त एवढंच आहे की हा प्राकृत ग्रंथ आहे, मोठा ग्रंथ आहे. ह्याला नऊ दिवसाचं तुम्हाला नऊ दिवसाचं पठण करावं लागतं. नऊ दिवसात तुम्हाला हे वाचन करावं लागतं. आठ दिवसात सोळा, म्हणजे दोन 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 तुम्ही रोज वाचले तरीही चालेल आठ दिवसापर्यंत. आणि नवव्या दिवशी तुम्हाला अर्गला स्तोत्रम, कीलक स्तोत्रम हे तुम्ही वाचू शकता. किंवा रोजचे दोन अध्याय झाल्यावर सुद्धा अर्गला, बरेचसे जण रोजचे दोन अध्याय झाल्यावर मग चंडी कवच, अर्ग अर्गला स्तोत्रम, कीलक स्तोत्रम आणि ते वाचतात. प्राधानिक रहस्य, मूर्ती रहस्य जे आहे ते तुम्ही अध्यायाच्या बरोबरच, सोळा अध्यायाच्या बरोबरच घेतले तरीही चालतात. ह्याची ही पद्धत आहे, कारण ह्यामध्ये तुम्हाला दिलेलं आहे की ह्याचे पठण कसं करायचं. तर याचं वाचन, याचे वाचनाचे प्रकार तीन आहेत. एका दिवसात संपूर्ण पोथीचे वाचन, पूर्ण तुम्हाला पूर्ण दिवस लागेल, भरपूर पूर्ण दिवस म्हणजे अगदी आठ ते दहा तास मला वाटतं, आठ सात आठ तास तरी लागतात, कारण पूर्ण एका बैठकीत होत नाही, त्यामुळे सांगते. दुसरं म्हणजे एका दिवसाच्या अवधीमध्ये संपूर्ण पोथीचे वाचन संपविणे. दुसरं तीन दिवसाच्या वाचनात पहिल्या दिवशी तीन दिवसाचं तुम्ही करू शकता, पहिल्या दिवशी एक ते चार, दुसऱ्या दिवशी पाच ते दहा आणि तिसऱ्या दिवशी अकरा ते सोळा अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. अर्गला स्तोत्रम, कीलक स्तोत्रम आणि ते चंडी कवच ते तुम्हाला दरवेळेस रोज म्हणायचं आहे. आणि नऊ दिवसात वाचताना पहिल्या दिवशी तीन स्तोत्र, पहिले दोन अध्याय, दुसऱ्या दिवसापासून तीन स्तोत्र, रोज दोन अध्याय सहाव्या दिवसापर्यंत, आणि सातव्या दिवशी बारावा अध्याय, आठ व नऊ ह्या दिवशी पुढचे दोन दोन अध्याय, असे सोळा अध्याय तुम्हाला संपवायचे आहे आणि स्तोत्र त्याबरोबर तुम्हाला म्हणायचेच आहे. त्यानंतर विशेष रोजचे वाचन संपल्यावर आरती करावी. आरती झाल्यावर लगेच नैवेद्य दाखवावा, हात जोडून क्षमा याचना करावी. त्यासाठी शंकराचार्यकृत संस्कृत स्तोत्र व मराठी पद देत आहेत. सर्व वाचन पूर्ण झाल्यावर एका सुवासिनीची ओटी भरून तिला व शक्य तर ब्राह्मणाला दक्षिणेसहित भोजन द्यावे. कारण असं या याची समाप्ती आपण दुर्गा सप्तशतीची जी समाप्ती करतो त्याच पद्धतीची ह्याची सुद्धा समाप्ती असते. हे सुद्धा पाठ तुम्ही केलं असेल दुर्गा सप्तशतीचं तर त्याचं सुद्धा तुम्हाला घरी कमीत कमी पाच अध्याय पाच सवाष्णींना तरी बोलून तुम्हाला त्यांना फराळाला बोलवायचं आहे. ज्यांना ज्यांनी उपवास धरलेले आहेत त्या पाच सवाष्णींना बोलून तुम्हाला याचं संपूर्ण जे आपण म्हणतो आपण जे काय असतं त्याला शेवटचं जे आपण सगळं करतो त्याला तसं ते करायचं आहे. म्हणजे समाप्ती आपल्याला करायची आहे. समाप्ती आपल्याला सवाष्णीला बोल बोलून समाप्ती करायची आहे. त्यामध्ये तुम्हाला उपवासाचे पदार्थ म्हणजे बघा तुम्ही खिचडी करू शकता, वरई करू शकता, वरई आमटी असते ते करू शकता, वरईची भाकरी करतात, वरईची भाकरी करू शकता. म्हणजे तुम्हाला जशा पद्धतीने तुम्ही तुमच्या घरात जे नैवेद्याचं वगैरे फराळाचं करतात तसं तुम्ही ते करून पाच स्त्रियांना तरी कमीत कमी घरातल्या सवाष्णींमध्ये घरातल्या घरातल्या घरात पाच सवाष्णींना तरी तुम्हाला हे घेऊन समाप्ती करायची आहे. अशा पद्धतीने समाप्ती करतात. दुसरी समाप्ती ती असते ती म्हणजे हवन करून समाप्ती असते, ते म्हणजे ती झाली सेवा. हवन करून समाप्ती करणं म्हणजे ती झाली सेवा. पण समाप्ती केल्यावर आपण ब्राह्मणाला जे शिदा देतो तर त्यापेक्षा आपण तेही करू शकतो, एखाद्या मंदिरात दान पण करू शकतो. आणि त्याचबरोबर तुम्ही पाच सवाष्णी, तीन सवाष्णी, दोन सवाष्णी, सात सवाष्णी, नऊ सवाष्णी बोलून तुम्ही त्यांना सुद्धा फराळाला बोलवू शकता. अशा पद्धतीने हा डिफरन्स आहे देवी महात्म्य आणि दुर्गा सप्तशतीमध्ये. म्हणजे खरं तर डिफरन्स काहीच नाहीये, एकच आहे की ती मूळ पोथी आहे आणि दुर्गा सप्तशती ही जी आहे ही आपले सातशे श्लोकी आहे. तर मला वाटतं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्णपणे माहिती लक्षात आली असेल. आवडला असल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.